हाय, नमस्कार. आज पुन्हा एकदा sunanda's kitchen Marathi YouTube चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत. कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाचा, आरोग्याचा जावो ईश्वरचरणी प्रार्थना करते. आजच्या व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. टायटलमध्ये तुम्ही तर बघितलंच असेल मी आज काय बनवणार आहे. मी आज बनवणार आहे मुगाच्या पिठापासून मस्तपैकी असे चिले. तर नाश्त्यासाठी खूप छान राहतात, हेल्दी पण राहतात, पचायला पण हलके राहतात. तर बघा, मी इथं आहे ना 3 ते 4 हिरव्या मिरच्या घेतल्या आहे, 10-12 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहे, जिरं घेतलेलं आहे 1.5 चम्मच, हळद घेतली आहे अर्धा चम्मच. कारण की आज चिले जास्तीचे बनवायचे, पाहुणे मंडळी आलेले आहे दिवाळीसाठी, तर त्यांच्यासाठी सुद्धा जास्तीचे बनवायचे. त्यासाठी वस्तू पण आपलं मटेरियल पण तर जास्तच लागणार आहे थोडं थोडं. तर चला, आता मी इथं आहे ना सर्व काही साहित्य टाकून घेतलेलं आहे. आता हे ना आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे, म्हणजे आदरबदर करून घ्यायचे अशा प्रकारे. तर आता आपल्याला आहे ना एक मस्त पातेलं घ्यायचं आहे किंवा एक बाउल घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये आहे ना ताटामध्ये तर मी सर्व साहित्य काढून ठेवलेलं आहे, ते तुम्हाला दाखवते. आधी हे ताटामध्ये टाकते मी. आता आहे ना ताटामध्ये काढून घेते. बघा, या ताटामध्ये मी काय काय साहित्य घेतलेले आहे आणि हे पण हेल्दीचे हे साहित्य खूप छान आपल्या पोटामध्ये तर हे हेल्दी वस्तू जायलाच पाहिजे. तर बघा काय काय घेतलेले ते सर्व काही मी तुम्हाला सांगते. आधी हे काढून घेते सर्व काही मिक्सरमधून मी असं काढून घेतलेले आहे. आता मिक्सरमध्ये पाणीसुद्धा मी टाकून घेणार आहे. तर बघा, आपण आता टमाटे घेतले किसून, शिमला मिरची, गाजर आणि हे वाटण केलं आहे ते, आणि अद्रक घेतलेलं आहे किसून. आता हे साईडला ठेवते मी. आपल्याला इथं एक मी पातेलं घेतलेलं आहे. पातेल्यामध्ये आहे ना आधी तर हे मिक्सरचं भांडं ते भरलेलं आहे ना, ते मस्त धुवून इथं आपल्याला टाकून घ्यायचं आहे, पाणी वाया जाऊ नये त्यासाठी. तर बघा किती घट्ट पाणी निघालेलं आहे ना, आणि असं वाया गेलं असतं ते, तर मग ते पण धुवून आपल्याला इथं टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडंसं चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे इथं. आणि आता मुगाचं पीठ मी दळूनच ठेवलेलं असतं, तर मुगाचं पीठ आपल्याला इथं टाकायचं आहे 3 ते 4 वाट्या. छोटी वाटी घेतलेली आहे मी. 3 ते 4 वाट्या आपल्याला इथं मुगाचं पीठ टाकून घ्यायचे आणि छान मस्त असं ते सर्व काही साहित्य आपल्याला इथं टाकायचं आहे. आता हे बघा, आता टाकते मी तर गाजर किसलेला. किसलेला गाजर पण शरीरासाठी हेल्दी असतो आणि जे काही साहित्य सर्व काही हेल्दीचे त्यासाठी मी, आणि मुगाचं पीठ पण हेल्दी असतं, पचायला पण हलकं असतं, त्यासाठी ना मुगाचे चिले खायलाच पाहिजे. हप्त्यामध्ये 2 वेळा तरी खायला पाहिजे. आता हे वाटण केलेले हे पण मी इथं टाकून देते. मिरची, लसूण, जिरं सर्व काही वाटलेले ते पण इथं टाकून दिलेले आहे. त्यानंतर हा बघा अद्रकचा किस पण मी इथं बनवलेला आहे, तो पण टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर आता एक टमाटा, तो पण मी असं किसूनच घेतलेला आहे, त्याला पण छान मस्त बारीक किसणीने तो पण टाकून घ्यायचा आहे. आपल्याला आहे ना हे सर्व काही साहित्य आता मस्तपैकी फेटून घ्यायचं आहे, याला म्हणजे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि लहान लेकरांसाठी सुद्धा हा चिला खूप छान राहतो. तुम्ही आहे ना तुमच्या मुलांना टिफिनमध्ये दिला ना तरीसुद्धा चालेल, पुरा टिफिन फिनिश करून येतील ते. अशा प्रकारे हा चिला असतो. तर बघा आता इथं आहे ना वरून मी अर्धा ग्लास पाणी टाकलेले आहे. आपल्याला पाणी लागता लागता टाकायचं आहे. अजून 2 वाट्या पीठ मी इथं घेतलेले आहे. जसं लागेल ना तसं पाणी आपल्याला टाकायचं आहे. मिक्स करता करता जायचं आणि पाणी टाकत जायचं. आता आपलं बॅटर इथं तयार झालेलं आहे. डायबिटीसवाल्यांसाठी किंवा डाईटवाल्यांसाठी, ज्या काही ताई डाईट करत असेल, दादा डाईट करत असेल त्यांच्यासाठी एकदम भारी आहे. तर तुम्ही नक्कीच करून बघा. शुगरवाल्यांसाठी सुद्धा छान आहे हा, कसलंच काही हे नाही. तर बघा आता मी ना इथं गॅस पेटून तवा ठेवलेला आहे. आपलं बॅटर पूर्णपणे रेडी आहे. गॅस पेटून मी इथं आता तवा ठेवलेला आहे. तव्यावर थोडंसं तेल टाकून ब्रश फिरवून घेतलेला आहे. आणि आता आपल्याला जे काय आपण बॅटर तयार केलेलं आहे ते टाकून घ्यायचे आहे. बघा खूप छान मस्त. बघा थोडंसं तेल टाकलेलं होतं ना, तर आजूबाजू कडीकडीने ते तेल कसं मस्तपैकी हे होतं आहे. थोडंसं टाकलेलं आहे मी तेल, पण ते आपलं मस्तपैकी बॅटर पातळ केलेलं आहे ना, त्यासाठी छान दिसतंय. बघा आजूबाजूने कसं झालरसारखं दिसतंय मस्त. आणि आपला चिला इथं तयार होतोय. मुगाचे चिले ना खायला खूप छान लागतात आणि टेस्टी, आणि आपण एवढं जर साहित्य टाकलं तर अजून टेस्टी लागतात. तर बघा आता आपल्याला ना पलटून घ्यायचं आहे. हे बघा अशा प्रकारे पलटून घेतलेले.
परत आपल्याला अजून परतून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे आपले चिले इथं छान मस्त असे तयार होणार आहेत. एकदा परत परतवते. आणि आमची राशाला पण खूप आवडतात बरं का हे चिले, तर तिला पण आम्ही खाऊ घालतो. आता हे काढून घेतलं मी आणि मस्त खरपूस असं शेकायचं. परत दुसरा तुम्हाला करून दाखवते मी इथं. अशाच प्रकारे आपले चिले इथं छान मस्त तयार झालेले आणि पूर्ण चिले मी असे काढून घेतलेले आहे. हा पण आता शेवटचा आहे, हा पण काढून घेते. छान मस्त चिले आपले इथं तयार झालेले. बाकीच्यांना आहे ना लगेचच्या लगेच गरम गरम खायला देत होते मी, त्यासाठी. हे बघा, अशा प्रकारे तुम्ही टमाटा सॉससोबत किंवा मिरच्या तळल्या तरी चालेल, चटणी केली तरी चालेल. कोथिंबीर नव्हती त्यासाठी मी काही चटणी केलेली नाही. तर चला ताईंनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून मला नक्की सांगा. आज पुरता एवढाच व्हिडिओ, भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व ताईंना, दादांना, लहानांना, मोठ्यांना बाय बाय.